तुकाराम बिडकर यांच्या परिवाराचे सांत्वन करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितदादा पवार यांनी त्यांचा नियोजित सर्व दौरे, बैठका रद्द करत आज अकोला गाठले. यावेळी अजितदादा भावूक झाल्याचे चित्र होते. खांद्याला खांदा लावून काम करणारा नेता गमावल्याचे शल्य त्यांच्या बोलण्यातून दिसत होते. विदर्भ वैधानिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष तथा मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तुकाराम बिडकर यांचे अपघाती निधन झाले. बिडकर परिवाराचे सांत्वन करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्यांचे सर्व नियोजित दौरे, कार्यक्रम बाजूला ठेवत आज छत्रपती संभाजीनगर येथून थेट अकोला गाठले. त्यांच्यासोबत महानगर अध्यक्ष विजय देशमुख होते. बिडकरांच्या निधनानं विदर्भाचा कर्तृत्ववान सुपुत्र, चळवळीत काम करणारा सच्चा कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील माझा सहकारी हरपला आहे. मी बिडकर परिवाराच्या सोबत असल्याचा ठाम विश्वास अजितदादांनी यावेळी व्यक्त केला. कार्यकर्ते आणि नेत्यांच्या पाठीशी राहण्याचा पायंडा अजितदादांनी अकोल्यात कायम ठेवला. माजी आमदार तुकाराम बिडकर हे महाराष्ट्राच्या सामाजिक प्रश्नांची जाण असलेलं, विदर्भाच्या विकासासाठी कार्यशील असलेलं नेतृत्व होतं, असे मत अजितदादांनी आज व्यक्त केले. तीन महिन्यांपूर्वी झालेल्या अपघातातून ते नुकतेच सावरले होते. शिर्डी येथे झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिबिराला सुद्धा तुकाराम बिडकर उपस्थित होते, अशी माहिती अजितदादांनी दिली. प्राध्यापक तुकाराम बिडकर यांचे अकाली निधन हा राष्ट्रवादी परिवारासाठी मोठा धक्का असल्याचे अजितदादा म्हणाले.
तुकाराम बिडकर साहेबांच्या बरोबर भरपूर आमच्या आठवणी आहेत. आम्ही एकत्र आमदार म्हणून काम केलं. नंतरच्या काळामध्ये तो मतदारसंघ राखीव झाला, परंतु त्यांनी जनतेशी जो काही त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते ते कधीच कमी पडू दिले नाही. त्यांचे खेळामध्ये लोकांशी चांगले संबंध होते. चित्रपटसृष्टीशी ते, मराठी चित्रपटसृष्टीशी ते निगडीत होते. ते सामाजिक क्षेत्रामध्ये निगडीत होते. शिक्षण संस्था कशा चांगल्या चालतील ह्याबद्दल त्यांचा कटाक्षाने प्रयत्न असायचा. पक्षाच्या बद्दल बरोबर ते कायम राहिले. आत्ता देखील दोन दिवसाचं शिबिर आम्ही शिर्डीला घेतलं होतं, त्याला पण ते दो-, दोन्ही दिवस हजर होते. मध्ये एक ॲक्सिडेंट झालेला होता, त्यानंतर त्यांची तब्येत पुन्हा पूर्ववत झाली, परंतु काळाच्या नियतीच्या कुणाच्याच पुढं आपलं कुणाचं काही चालत नाही आणि हा दुर्दैवी प्रसंग परवा दिवशी त्या ठिकाणी घडला. मी त्याच्या मी आमचे तटकरे साहेब, आम्ही सगळेजण त्यांच्या कुटुंबियांना भेटायला आलेलो होतो. त्यांचा मुलगा आज शिकतोय पुण्यामध्ये. त्याला म्हणलं की तुझं कॉल ह्याचं वकिलीचं शिक्षण तू लॉ लॉचं पूर्ण कर. आणि बाकीच्या बाबतीमध्ये देखील त्यांच्या काही घरच्यांनी इच्छा प्रदर्शित केल्या, इच्छा व्यक्त केल्या, त्या पण इच्छा कशा आम्हाला पूर्ण करता येतील. आणि आमचे पूर्वी पण त्यांचे जिव्हाळ्याशी संबंध होते, घरोब्याचे संबंध होते, तसे पुढेही राहतील. अशा पद्धतीनं आम्ही त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या परिवाराला एकटं पडू देणार नाही याबद्दलचे विश्वास आम्ही दिलेला आहे. आणि आम्ही सगळेजण ह्या घडलेल्या ह्याच्यामध्ये त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. मी या निमित्तानं स- स्वर्गीय बिडकर साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
Captain Subhash Nirmale career academy, प्रवेश म्हणजेच यशाची गॅरंटी. गरीब होतकरू मुलांचे स्वप्न साकार करणारी महाराष्ट्रातील नंबर वन अकॅडमी. मुख्य मार्गदर्शक कॅप्टन सुभाष निर्मळे यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रशिक्षण. बारा वर्षात हजारो विद्यार्थी यशस्वी झालेत. आमच्याकडे या आणि ग्राउंड पासची पूर्ण गॅरंटी. अकॅडमीचा चारशे मीटर रनिंग ट्रॅक व प्रॅक्टिस, तीस वर्षाचा सैन्यातील खेळाडू व प्रशिक्षित अनुभव असलेले, चौदा राष्ट्रीय पदक प्राप्त, एशियन पदक विजेते, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू घडविण्याचा अनुभव असलेले नामांकित कॅप्टन सुभाष निर्मळे यांचे मार्गदर्शनात घडतो विद्यार्थी. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. सरकार मान्य कॅप्टन सुभाष निर्मळे करिअर अकॅडमी, कानशिवनी, तालुका अकोला. ग्राउंडची तयारी व जेवण तसेच राहण्याची उत्तम व्यवस्था. मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव छत्तीस सहासष्ट, शहाण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव शहात्तर सहासष्ट, बहात्तर शहात्तर शहाण्णव एकतीस छत्तीस.
माझं नाव रोहिणी खंदारे. मी हिंगोली जिल्ह्यातून आलेली आहे. मी सर्व ठिकाणी फिरलेली आहे, अकॅडमी बघून आलेली आहे, पण तिथे शंभर टक्के रिझल्ट देईल असं ते बोलत होते सर. पण आपले इथं आले, सर म्हणत आहे शंभर टक्के तुमच्याकडून मेहनत करूनच घेईल. हे वाक्य मला खूप त्यांचं पटलं, त्यामुळे मी इथं जॉईन.